DNA news Nashik, शोध सत्याचा.
शेकडो महिलांनी महिला आयोगाच्या जनसुनावणीत मांडल्या व्यथा. 2 तासात 114 तक्रारींची नोंद. राज्य महिला आयोगाच्या महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत नाशिकमध्ये आयोजित जनसुनावणीत 2 तासांच्या कालावधीत तब्बल 114 पीडित महिलांनी आपलं दुःख आयोगासमोर मांडलं. नाशिक विभागातील 5 जिल्ह्यातील शेकडो महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. अनेक महिलांना दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रकरणांमुळे आपले वयस्कर पालक आणि लहान मुलांसह न्यायासाठी यावं लागलं होतं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं की आयोग गेल्या 3.5 वर्षापासून राज्यभर दौरे करत महिलांच्या समस्या थेट ऐकतो आणि त्या सोडवतो. या जनसुनावणीमधून अनेक कौटुंबिक प्रकरणं समुपदेशनाद्वारे निकाली निघालेत. हुंडाबळीसारख्या सामाजिक विकृतीविरोधात आपल्याला सामूहिकपणे लढा द्यावा लागेल, असंही त्या म्हणाल्या. महिलांना कायदे, त्यांचे हक्क आणि सन्मान याविषयी सजग राहण्याचं आवाहन केलं. तसेच जिल्हाधिकारी व कामगार आयुक्तांनी प्रत्येक संस्थेत महिला तक्रार निवारण समिती स्थापन करण्याचे आदेश सक्तीने लागू करावेत, असेही निर्देश दिले. यावेळी 4 स्वतंत्र पॅनलच्या माध्यमातून महिलांच्या तक्रारी ऐकून त्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमात महसूल विभाग, पोलीस विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते.